रात्रीचा खेळ चाले, बट रात्रीचा खेळ नाही आहे, डोंट वरी. ते डेंजर दिसतंय बट डेंजर नाही आहे. तर हे आहे काय, तर ही आहे आपलं जसं चंदन असतं ना त्याच प्रकारचं लाकूड आहे. मला वाटते लाल चंदन, काय मम्मी रक्तचंदन बोलतात, म्हणजे लाल चंदन असतो तो काय हा?
चंदन, रक्तचंदन. हा.
अगं मग तुम्ही हा स्मगलिंगचा माल यूज करता हो? लाल चंदन लिगल नसतो मम्मी.
भेटत नाही ती कुठं.
हां तीच आहे, ती पप्पाने आणलेली ही मम्मी.
रक्त मेला असेल त्याला पण लावतात.
रक्त मेला असेल त्याला पण लावतात. आणि आता आपण कशासाठी घेतोय, डोळ्यात टाकायला ना. तर मम्मीच्या डोळ्यात काहीतरी गेलं आहे तर त्याच्यासाठी ही बेस्ट आहे. तर ही बाहुली आहे, ॲक्च्युली ते दिस चांगलं दिसण्याचे डिझाईन केले आहे तसे. हे ना ओके, नाक आहे, डोळे दोन, तोंड आहे.
डोळ्यातली घाण निघते.
ओके, हे ते छाती दाखवले, इथे हात दाखवले, इथे पोट दाखवले, इकडे पाय दाखवले. अशा प्रकारे ते उगलून उगलून त्याची वाट लागली, वाट लागली म्हणजे ती झिजली आहे. तर बघा ना कशी डेंजर दिसते. तर आता मम्मीने सांगितलं आहे की तिच्या डोळ्यात ती घाण गेली तर त्यासाठी मला उगलून दे. तर सो हे पाटा आहे, पाटा वरवंटा, पाटा, ओके <laughs> मी सुद्धा कन्फ्यूज होतो. तर हा पाटा आहे आणि छोटा जो वाटण करतो त्याला वरवंटा म्हणतात. सो मम्मी बरोबर ना? हां, तर या पाट्यावरती आता उघडतोय, कारण आता आम आमच्याकडे इकडे सान नाही आहे. सान म्हणजे काय, जर आपण जे चंदन उघडतो ना देवासाठी, ते छोटंसं गोल असतं त्याला सान म्हणतात. ओके, तर त्याच्यावरती नाही करत आहे मी, आता मी ह्याच्यावरती करतो. सो चला तर मग आपण बघूया. थोडंसं पाणी घेतलं म्हणजे त्याला हे बघा, थोडंसं पाणी घेतलं म्हणजे ते उघडायला बरं पडेल. तर आता बघूया कसं लाल लाल उघडतं आहे. तर एका एका हाताने माझ्या होणार नाही, सो थोडंफार उघड उघडतो, त्याच्यानंतर मग परत व्हिडिओ कंटिन्यू करतो. उगलून उगलून जीव जायला आला तरी काय ती बाहुली काय उगलत नाही, रकत बाहुली. तर बघूया शेवटपर्यंत काय दम निघतो तो माझ्या. बघूया आता किती निघालाय, काय नाही निघालाय, नाही काय नाही निघालाय. मम्मी नाही निघत आहे ग, किती वर्ष जुनी आहे रे ही?
परवा भाईच पण नुसती वरवर ना मुला वापरली.
भाईजान पण उगलत नव्हती.
नाही, असं हात झाड असं आपण धोर धोरतीस ना.
हां,
मग
अरे पण काय किती वर्ष जुनी आहे ती, तिच्या आतमध्ये काय राहिलाय नाही.
तुम्ही मग देवापासून चंदन कसं उघडताव?
देवापासला चंदन तो लाकडू नवीन असतो आणि आजकाल तो ही आलाय बघ.
तसाच उघडत नाही.
ठीक आहे, तुला आता दाखवतोच थांब. फायनली आपला उघडून झालाय आणि उघडलाय बघा चमच्याभर. आणि तुम्हाला खरं सांगू, हे बघा, हे जस्ट ती वाटीसा घेतली होती अशीच. मम्मीला विश्वास नाही बसत, ती म्हणते खराच का काय चमच्यावर उघडलात, तर उघडला. ॲक्च्युली ही बघा ही वाटी घेतली होती. बरं आता मलाच वाटते ही वाटी घेतली होती कशाला, आणि उघडून झालाय चमच्याभर. मम्मी ये झाला मम्मी. तुला काय वाटलं त्या भाईन चमच्यावर उघडला नाही म्हणून मी पण उघडणार नाही काय? ताकद आहे माझ्यात मम्मी, तुला काय वाटला? झाला सत्यानाश मम्मी.
काय करतो?
अगं, उघडला होता तेवढा पडला सर्व. आता बघितलं कसं मी मुद्दाम चष्मा पाडला, चष्मा नाही सॉरी सॉरी चमचा पाडला आणि जस्ट थोडीशी मजाक मस्ती. मम्मी म्हणून अर म्हणजे मम्मीचं रिएक्शन असं सर थोडीफार अशी आयुष्य जगत असताना मजा मस्ती करत राहा, म्हणजे जस्ट असं सरप्राईज देत राहा, म्हणजे रिॲक्शन म्हणजे थोडं सरप्राईज खूप टाईप असतं, तसं जेवढे असेल तेवढे देत राहा. ठीक आहे, बाय बाय.